आर्वी तालुका स्तरीय मुलींच्या खो खो स्पर्धा, रोहाना मॉडेल हायस्कूलचा डंका. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी वर्धा, तालुका क्रीडा अधिकारी आर्वी व तालुका क्रीडा संकुल समिती आर्वी यांच्या संयुक्त विद्यमाने आज तालुकास्तरीय मुलींच्या 14, 17 व 19 वर्षाखालील खो खो स्पर्धा तपस्या पब्लिक स्कूल, आर्वी येथे घेण्यात आल्या. स्पर्धेचे उद्घाटन शाळेच्या मुख्याध्यापिका देशपांडे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी तालुका क्रीडा संयोजक धीरज शिसोदे, तालुका क्रीडा मार्गदर्शक अनिल चव्हाण, प्रशिक जाधव, सुहास ठाकरे आदी मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी वैभव काळे, टेकचंद राठोड, अमोल नागपुरे, नडेसर, किशोर राऊत, सागर कचे पोकळे, संजय देशमुख, प्रवीण पावडे, इखर सर, प्रतीक वानखेडे यांनी सहकार्य केले. या स्पर्धेत 14 वर्षाखालील मुलींचा संघ आणि 17 वर्षाखालील मुलींचा संघ मॉडेल हायस्कूल रोहाणा यांनी विजेतेपद पटकावले. Jansangram news, Wardha.